नमस्कार.
आज एक नंबर केला, काय सांगाल आजच्या नियोजनाबद्दल?
आजचं नियोजन बवाल पलीकडला आपला आणि उमान्याबाई रुपये.
हा हा, कसं कसं नियोजन झालं होतं, काय कुणी केलं होतं काय?
नियोजन बारीक ड्रायव्हर देवराष्ट्र.
हा हा, कशी पडली गाडी तर काय सांगाल?
सांग की.
गाडी पाहायला चांगली.
हा, जरा तोंडाजवळ असू द्या. हा, काय म्हण?
गाडी पाहायला चांगली.
हा
गट सेमी फायनल चांगली गाडी पळाली तिन्ही फेर.
हा हा, म्हणजे पहिल्यांदाच केलं होतं, कसं नियोजन होतं?
पहिल्यांदाच हे होतं पण नियोजन.
गाडी तुम्ही पळवली स्वतः?
गट सेमी म्या काढला, फायनलला तो बसला का तर मला दुसरी गाडी होती त्यामुळे हे झालं.
हा, तुम्ही का? हा हा हा, कसं म्हणता तुम्ही, काय सांगाल, कसं स्पीड लागलं काय गाडीला?
नाही, गाडीला स्पीड होतो भरपूर.
तुमचं वासरू बी आता चालू सीझनला चांगलं गोळा होतं ना चोरडात,
गटाला जी झाली सेमीला त्यापेक्षा जास्त, फायनल त्यापेक्षा जास्त गाडी पळाली.
म्हणजे जसं वाढत तसं वासरू वाढतच.
हो, जसं फेर पडेल तसं वासरू वाढतंय.
कुठनं घेतलं होतं काय वासरू आपण?
ही वासरू आपण काशी गावात घेतलेलं.
होय का?
हो, बंडा यादव.
हा हा, आणि वासरू घेतले तेव्हापासून गुलाला का तुम्ही चालू केलं गुलाला त्याला?
गुलाला तर होता अगोदर, पण एवढं म्हणा असं चर्चेत नव्हतं. आम्ही घेतल्यापासून आता बरंच 5-7 फायनल झाली ती वासरू.
आता तुम्ही स्वतः ड्रायव्हर, त्याचा काय अनुभव कामाला येतो का पैर होते त्यामुळे?
हा, अनुभव बी पैरे शेवटी करावंच लागते ती. पैरे केल्याशिवाय तर गाडी पळत नाही.
पैर कसला वेळेला तर पैर. हा, काय बघून करता वासराला, कसला पैर लागतो काय तुमच्या?
असं आहे. वासराला काय आपल्याला उजव्या एखादा एखादा आपला फिट पळतोय.
हा
उजवीचा बैल असला म्हणजे झालं, डावीनं आपलं वासरू पळतंय आता.
हा, होय का?
हो हो, उजव्या एखाद पुसेगाव नाही आदत आहे अजून ह्यो.
मग उजवीचा फक्त बैल बघून करता का? पुसेगावचं काय नियोजन मोठं माहिती नाही तरी पण आपलं का नाहीच,
त्यामुळं नाहीच पुसेगावच काय नियोजन नाही.
म्हणजे पुढच्या वर्षी.
हो, पुढल्या वर्षी.
आता किती बैल आहेत सगळी मिळून?
आता बैल 9 आहे ती त्याची रुपयाची.
सगळी पळती ती?
हो, सगळी चालत आहे.
ड्रायव्हर नमस्कार, काय सांगाल, फायनल तुम्ही गाडी पळवली ना, कशी पडली काय?
नमस्कार. हो, गाडी एक नंबर पाहिली. गाडीच नाही काय अडचण.
हा, उलट करा माईक. हा, कसं स्पीड लागलं काय?
गाडीला स्पीड लागला. मी निम्या रानापासून पुढे स्पीड लागलं गाडीला.
हा हा हा, गाडीला स्पीड,
निम्यातनं मोहरले लागलं पुढं स्पीड.
हा स्पीड चांगलं लागलं ना?
हो,
परत कधी दिसेल आपल्याला हीच गाडी कुठल्या नियोजनात?
दिसेल की लवकरच.
टिकून पळणार आहे गाडी?
हो.
आता एक नंबर किती आहे वासराचा नेमकं आतापर्यंत?
काय दोन मैदानात ते काय आम्ही म्हणजे जरा हे झाले, मग फायनल काय आपलं नाही, एक नंबर झाला, आज एक नंबर झाला.
हा,
तीन मैदानात राहत.
फायनल राहतंय पण वासरू बस काय ना, आता फायनल राहतंय काय पाहिजे.
हो,
हे सगळ्या नियोजनामुळे का
नियोजन बारीक ड्रायव्हर.
तुम्हीच करता बरं ड्रायव्हर सगळं?
हो, बारीक ड्रायव्हर असत.
म्हणजे नियोजनात बैल फक्त पळवायचा.
बा आपण फक्त घेऊन यायचं. त्यानं सांगितले बिनजोड बिनजोड तसलं काही नसते आपलं.
बिनजोडचं काय नियोजन तुमचं
आपलं तीन बेऱ्याचं मैदान.
पहिल्यापासून आवडच का?
हो, तीन बेऱ्याचं.
अशी किती वाजता आतापर्यंत घडवली तुम्ही?
नाही आतापर्यंत म्हणजे आपल्याला कसं झालं, हे 6 महिने लय ताप झाला.
का हो?
कारण का मागल्या वर्षी सलग रोज मैदानात असत जाईल तिथे, पण यंदा जरा ताप झाला. पण ही वासरू आपण घेतल्यापासून आता जरा कुठेतरी सरळ पण लागलं.
म्हणजे गुलाल नव्हता म्हणताय का
नव्हतं 6 महिने काहीच नाही तर.
अजिबातच?
नाही नाही, आता एक आपल्या चोराच्या मैदानाला 2 मैदान राहिलं.
गेल्या वर्षी रोज गाडी पळून गाडी राहत होती फायनलला. 3 खोंड आदत पळत होती गेल्या वर्षी.
म्हणजे तुम्हाला ती गुलालाची सवय झाली, मोठ्या नको नको वाटतं का?
हो, नाही नाही, हो, एक 6 महिने झाले ही नाही.
सामान्य गुलालच नव्हता. काल 4 नंबर गेला का बैलगाडा?
हो, काल 4 नंबर झाला, बुलेट आणि ती होती.
हा.
ती याला सासवडला. आज दोन गाड्या राहिलेल्या आपल्या फायनल इथे.
कुठल्या गाडीवर बसला होता? कुठल्या कुठल्या?
बुलेट आणि सुंदर होता किवळचा.
तुम्ही तुमच्याच गाड्या पळवता का दुसऱ्यांची पळवता?
नाही, मी ते ठराविक 3 गाड्या आहेत, त्या 3 गाड्या आहेत, त्या गाड्या मी कंटिन्युअस गाड्या पळवतो.
हा. होय.
हो.
काल का?
आज 2 गाड्या फायनल आहेत माझ्या.
तुम्ही जाईल तिथं आहे, मग त्यामुळे तुम्हाला तुमचा पण गुलाल पाहिजे असं म्हणता का?
हो हो हो, आपले पाहिजे असं वाटतंय ना.
आपल्या सगळ्यांनी पळत आपल्या वासरांचा गुलाल पाहिजे असं. अरे वा, अरे वा. मग तीही वाटते तुम्हाला भविष्यात वासरू अजून चांगलं नाव करून
हो, चांगलं चांगलं नाव करेल असं वाटतंय.
अजून चर्चेत आहे ना?
हो, अजून चर्चेत जसं आम्ही हालचाल करेल तसं होईल, हे होईल.
काल कुठली कुठली पळवली सासवडला मला गाडी?
सासवडला बुलेट आणि हे होता आपला सुंदर.
हा, हा. म्हणजे जाईल तिथं मोठ्या मोठ्या मैदानात गुलाल आहेच आपल्याला.
हो, असतो हाय तीच.
मोठ्या मोठ्या पण गाड्या पळवतो बैलगाडा.
हो, मोठ्या बी गाड्या आणतो. पायऱ्या ज्याच्यावर असते या पायरा जसा असेल त्याच्यावर बऱ्यापैकी करतो मी असं.
कुठल्या कुठल्या पळवत तुम्ही करता बैलांची नियोजन? चालतंय, तुम्हाला पण पुढच्या वर्षाला शुभेच्छा.